जास्त चिखल खाल्ला, जास्त भात खाल्ला, झोप आली.
लाईक करा.
गाईज, आम्ही चाललोय आज मॅचला खूप दिवसातून.
भाईला जरा सपोर्ट करा, सबस्क्राईब वाढवा.
यो यो, खूप दिवसातून चाललोय आम्ही. दर हप्त्याला दोन मॅच खेळतो.
जिंदगी चालली.
पण रोया काय रोया भयांची जिंदगी जगतो सध्याच्या घडीला.
सध्याच्या घडीला लगीन सांगायला लगीन.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आणि तुमची आई भांडत होती मग अशी, तुला काय वाटतंय?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
लय भारी वाटला.
चल झूठा.
तुमची आई बोलते की सुट्ट्या भेटत नाही आणि आता भेटतात कुठे मॅच साठी.
मला काय
क्या बोलूं मैं इस पे? क्या बोलूं क्या अब मैं इस पे?
आम्हा गाडी ना देख कसं गाडी चालेल आहे बघ. ह्यो बेन आमचा गाडी म्हातारा गाडी आहे ह्यो लय.
क्या बात कर रहे हैं?
अरे बघ, गाडी ना तुम्हाला दाखवतो. बारीक बारीक पोरं चाललेलं आहे बघ. या भाऊजी आमचा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तुला काय का आणि यो दिसत का? हे दिसत रे शपथ कसा काय? ए,
किसने पहचाना इनको? कौन था?
अरे बा, दिसला बाई. आमच्या गावातली बाई दाखवत रायचा किडा. यो यो रायचा किडा आहे, सांगू नका कोणाला.
नंबर 1 का कमीना है.
यो दिसत का बाई? दिसत रे आई शपथ. त्याला सांग फोन काढ गेला हे का ना बोला.
चल झूठा.
यो आज जावली ये कोडा उचा आहे असं नाही लागत. अरे एवढं उच गाडी काय कामाचा तुम्ही सांगा मला, काय कामानं? धन्यवाद wonder boy. Driver, this is the driver. देखला आवडा शेटाव बा ड्रायव्हर डायरेक्ट ड्रायव्हर.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं.
हे बाबा जे तुला दाखवू दे बघ.
I am going.
जर आम्हाक आलं तर कोणाला दारू पाहिजे होया तर मग अड्डा आहे, दाखवू का अड्डा? This is दारूचा अड्डा. आम्हाला दाखवू तुम्हाला. हे बघा आला दारूचा अड्डा. दारू पाहिजे तर या आता.
चल.
माझं नाव सांगायचं जास्ती भावान दारू गवल.
देख कैसे खुश हो रहा है.
फुल पैसा वसूल 220. तू भरीत का? तुला कसा वाटत भरायला? सांगला.
रुको जरा.
सांगला कसा वाटत? बादशाह जोडा फुल पैसावाला.
Mango, this is a mango. तू तुपाला का बापाला राखात ना पण आता ज्यूस आहे, ज्यूस हे खरा नाही खाता. काय दिलाय टावा. कच्चा लागा या आणि दिला मला नवीन पेत ना, पहिल्यांदा पेतो आता. काय रे नली चिकट्या ते काय सांगायचं आता. तर या काय यात असं वाटलं जंजिरा टिकलाय, पण बाहेर लागा. बेस्ट आहे, चांगला आहे. या आजुलीला, आजुलीला त्या बाजू हे कारणामुळं असं वाटतं नलेच ना गावात. नमकीन पेतो गपचूप पे ना काय गपचूप आ आ गपचूप आवरा आहे ना जग्या. सगळ्यात पहिला पे कपायला गाड्या नाही देख लय आवरा गाडी पण मला कप्पा ना अजून.
कुत्ते की तरह देख रहा है.
तू लेट आल्याबद्दल कसं वाटत?
लय बरं वाटत.
चोरून आलाय तुला, तुझ्या कामावर आलाय.
हा.
कशाला आलाय?
दे काय.
काय ते काय आलाय?
मॅच.
त्याला कोणा बोलायला आला जरी आलाय.
तुमची मॅच दे घालू सपोर्ट करायला.
चल झूठा.
माझ दे काय आलो व्हिडिओ.
तू दे का आला?
हा, तुला दे काय आलो बा.
कोण आहे सांग? हिरो यो.
ऐ, गावला उडाला.
यो मेन आहे. राहुल भाई.
कुछ भी.
सांग माहिती का ब्रेकअप झाला तो रडत होता का?
कोण मा?
यो सांग, विचारत रडत होता का? मरणा सरळ यो.
कोण मा?
हा.
अजिबात ना.
काय पशी देख ना कसला पशी तर.
पोरींचे ना तर रडा बिडायचा ना.
अरे आणि हात कापला राहत.
एक
हे बघ, हे बघ आता वार बघ, हे बघ.
ए, त्या का आता वारते ना वार. एक गेली, एक गेली, दुसरी लगेच येते.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
कोण आहे यो? यो कोण आहे? यो कोण आहे?
नेपाल से आया वो आदमी.
मी ठरवलंय माझ्या मनाशी खूप, नेपाळांचा मी बदलणार रूप नाही, माझ्याकडे कुठलाही प्रूफ, तेरी भी तूप आणि मेरी भी तूप. अरे कांच
बस गए हमारे इधर.
गए इधर हमारे. पण मग कसला?
नेपाळ का?
डोकी दुखत याची डोकी दुखा लागली आपलं कॅश तर ना डोकी दुखत काय.
बर्थडे आहे, तुला कसं वाटतंय?
मला बेकार वाटत, उगाच जिंदगी जन्माला येऊन.
जिंदगी जन्माला येऊन तुझी ना सगळ्यांचीच झाले.
अरे झूठ बोल रहा है.
पण तुम्ही बर्थडे पार्टी मागता ना रे.
मग बर्थडे पार्टी पाहिजेच बाई.
एक साईडचे किडनी घेऊन जा आणि विकून का.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मला चिकायच्या आयला तर.
किडनी किडनी का सगळ्यांचा बर्थडे पार्टी होईल आपला.
चल मग घरी.
आपला दोघांचा काय तर बघ.
चला दे तुला तुला.
घरी येतो मग आज. येऊ ना.
सर कोण सांगणार नको यावं.
माचव नाही दादा.
हा,
नको माचो नको, फुकटचा मार्क आहे ना आता, माचो नको.
मासला का मार्क टेन्शन नाही घ्यायचं मासला ना रे.
नको. पण बर्थडे आहे बाई.
बोल मध्ये. अरे
सांगा कोणाला काय काय अडचण आहे?
बोल मध्ये
बरे चौथी
This is a चष्मा.
गोरे गोरे मुखड़े पे काला काला चष्मा.
This is the mobile संभालिंग, मोबाईल संभालिंग.
मग आता काय नावं सांगायला आपला त्याच काम आहे नावं सांगायचं, अजून काय काम आहे ना आपल्याला? फील्डिंग येत ना बॅटिंग येत. मोबाईल सांभाळायचं आहे बघ. भंगारवाला जैसा का भंगारवाला हूँ मैं.
बाटली भंगार वाले.
क्या बोलू अब भैया की जिंदगी चल रही है. तू काय सांगत या सगळी आमचं नावाचं नाही नाव दाखव. लोमकाल.
लमका.
लोमकाल. जास्त
दोन शब्द.
कुछ भी.
या पेऊन आला वाटतं. आमच्या गावातला वंडर बॉय ब्रँड गाडी गड्याला काय गाड्याल भाई, फुल पैसा, फुल पैसा अपने पास. माइकल जैक्सन का फैन, ये देखो.
नहीं मानता.
समझे, ये देखो. डांस मार, एक डांस मार, एक डांस मार दे.
मजा नहीं आ रहा है.
हे आपल्याला घेऊन जायचे ट्रॉफी हा.
बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
स्वीकारावी लागेल. पोरं आहेत ना, कॅमेरा आमचा मेन बॅट्समन आहे, आमचा मेन बॅट्समन आणि लय फॉर्म मध्ये आहे. आणि ह्यो इकडं ह्यो मेंढा, अजंता मेंढा, हे याला बाहेरचे मागवले, श्रीलंकेमधून आले हा पोरगा.
मी या टीमचा कोच आहे असं. हे बी पोरं दाखव सगळ्यांचा.
तू सांगत भटाय सांगतो घरी.
यो श्रीलंकेशी मागवले बाहेरचा.
लेजेंड.
नाही तो.
तू लेजेंड आहे.
हा मा
कोच आहे का तू?
याला किती शिकवला कॅची सोडू नका तरी ऐकत नाही. यो, यो.
कोच आमचा काय.
यो, या नेपाळ्या.
कोच आहे आमचा.
नेपाळशी मागवले.
धन्यवाद.
डोल उघडा का बघा, डोल डोल उघडा का बघा, टाका डोल.
बघ ना. तू किधर से है?
चाइना से भाषा हुआ.
बहुत लांब. तेरा डोला भी बंद है.
आम्ही कांचो.
डोळे बघा, हा कुठल्या कुठल्या देशातला वाटतो हा डोळ्यावर.
झालेत. मग दुसऱ्या सामन्याला आता पारदेवी संघाला गरजेचं असेल तर तेच प्रयत्न देखील पाहायला मिळतील का? इथे आणखीन एक खोलात टाकलेला बॉल, परंतु इथे झेलची संधी आणि इथे झेल टिपलाय फलंदाज बाद. यावेळेस धक्का क्रमांक पहिला लागत असताना पहा, इथे मात्र राहुलच्या बॅटमध्ये जरूर षटकार. आणखीन एक, आणखीन एक पाहायला मिळेल. त्याच रिजन मध्ये बॉलला फेकून दिलाय. हा बॅक टू बॅक दुसरा षटकार पाहायला मिळतोय राहुलच्या बॅटमधनं.
ए देना मैं तेरे वास्ते नाची रे.
गाईज, आज बर्थडे असून, अरे बर्थडे असून मॅच लालू या खतपोर आयटम घेऊन हिंडा गेला असता. मॅच आता तुम्ही समजा.
पण आयटमच ना.
सिंगल सिंगल संघटना इधर.
मैं नहीं मानता.
तुम समझो, तुम समझो, हम समझा करेंगे, हम समझाएंगे.
अरे, कहना क्या चाहते हो?
अजून चलो, धन्यवाद.
भेटूया.
धन्यवाद. चाललाय गावठी घेऊन चाललाय. या बघ चाक नावाली.
की माँ का मजा ही मजा.
ओ मेरे मामा के पोरी को खोखला है ना छोटे, इससे वजह से जा रहा है. स्पेशल भजी.
काय?
गराडा ग्राउंड स्पेशल भजी.
कंची भाजी?
मिरची भजी. आणि आमचे भाऊजी हे स्पेशलिस्ट आहेत मिरचीचे.
मिरची भाजी.
मिरची भजी specialist.
Senior cook.
Senior cook.
आणि एकदम जुना कुक ना?
हा, सिनियर कुक गराडा. पोट बडा हुआ है.
Friend is pregnant.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
Sorry sorry, permanent.
I'm fine.
I'm fine.
आपण इथे रजा घेत असताना पाहतोय प्रकाश पाटील.
बहुत बेकार हार्ड लक.
आणि त्याचबरोबर सुभाष म्हात्रे आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर सुनील शेठ भगत ग्रुप
इसका तोड़ देखो.
सब खुश है, सब खुश है, सबको बॅटिंग मिला.
आणि जरी कुणाला एफझेडची चाबी
सगळ्यांनी बॅटिंग गावली तर खुश आहे.
हार्ड लक, हार गए हम सेमीफाइनल में. फाइनल में जाते जाते रह गए, क्या करें. बहुत बढ़िया. 3 वरी 3 रन, 4 रन.
सगळ्याला बॅटिंग भेटले, लय खुश पब्लिक.
लय लय खुश होत आम्ही.
सगळ्यांनी बॅटिंग
सगळ्यांना बॅटिंग भेटले भाई. पूर्ण 3 वरीत 5 रन काढायच्यात, लय मोठी गोष्ट आहे. आणि परत एक बोला जिंकून दिले.
ही आमची सुरुवात आहे, अजून आम्ही प्रयत्न करून रन जास्त काढायच्या.
दोस्ती
नाही, परमनंट आहे.
परमनंट.
मग बर्थडे पार्टी पाहिजेच बाई.
तर फायनली रोहित भाईनी आम्हाला पार्टी दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद रोहित भाऊ.
आणि मग पाच रोट्या का आल्या? शपथ पाच.
बस पाचच.
अच्छा.
इकडे इकडे पाच रोट्या, दोन फुल राईस.
केवढा खाला?
अजून सहा रोट्या रे, सहा रोट्या.
केवढा खाला? सहा रोट्या, आई शपथ.
तरी शर्मा बाकी आहे.
अजून अजून शर्मा बाकी आहे भाई. पोटा का काय हो? आज काय ब्लॉग खतम करतो आता. चलो धन्यवाद, बाय, लव.